ही काढ आता चल.
लाईव्ह तिथेच थांब, तिथेच खालीच थांब.
खोक्याच्या आडा.
नागच आहे.
हं?
नागच आहे.
हा काय?
हम्म. नाही. मला वाटलं दहा म्हणा. नागच आहे. कॅमेरा दाखवतो. मित्रांनो, आपण आलेला आहे इथे. मित्रांनो, आता बघूया तुम्ही Indian spectacle cobra is. मित्रांनो, आपण याला रेस्क्यू करणार आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता.
कुठली तिकडे बाहेर वाटतंय.
मित्रांनो, हे बघू शकता Indian spectacle cobra. मित्रांनो, काहीतरी खाल्लेला आहे मित्रांनो यानं. हे काय उंदीर किंवा काहीतरी खाल्लेलं, त्यामुळे तो हालून झालाय. आपण याला आता व्यवस्थितपणे त्याला बाहेर काढणार आहे. मित्रांनो,
ए बाबा.
बघू शकता.
हम्म. सूरज निघलं.
होय.
सूरज.
हो.
जय हिंद मित्रांनो, तुम्ही तर बघितलं चिला वांगी गावामध्ये मित्रांनो मधुकर चव्हाण मित्रांनो त्यांच्या घरासमोर मित्रांनो हा आपण Indian spectacle cobra याला मराठीत नाग या नावाने ओळखले जाते मित्रांनो. मित्रांनो घरापाशी येण्याचं कारण म्हणजे मित्रांनो घरा शेजारी मित्रांनो बेडूक वगैरे होते मित्रांनो, त्यानं काहीतरी बेडका बेडकाचा पाठलाग करून मित्रांनो घरापर्यंत आलेला आहे आणि त्यानं ते बेडूक खाल्लेला आहे मित्रांनो. औषधा काहीतरी बेडूक खाल्लेला आहे मित्रांनो, त्यासाठी तो घरापासून मित्रांनो हल्ला नव्हता मित्रांनो, त्याला त्यानं खाल्लंय, त्याच्यामुळे आपण वेळ न घालवता त्याला आपण रिलीज करूया. ते बघू शकता मित्रांनो, त्यानं खाल्लेला आहे मित्रांनो, बेडूक खाल्लेला आहे. वेळ न घालवता मित्रांनो त्याला आपण रिलीज करूया.